या ठिकाणी आपण एक कलाकारांचा, पुण्यातल्या ज्युनियर आर्टिस्टचा एक छोटासा मेळावा घेतला आहे. त्यांच्या समस्या आज आपण जाणून घेतल्या. प्रशांत सर स्वतः आपल्याबरोबर आहेत आणि जी आता आपण एक युनियन तयार करतोय कलाकारांच्या माध्यमातून, जो एक ग्रुप तयार करतो की त्यांच्या ज्या काही समस्या आहेत, त्यांच्या अडचणी आहेत, ते आज आपण दक्षवेध न्यूजतर्फे जाणून घेतल्या. आज आपलं पत्रकार मंडळातर्फे जे काही आपल्याला त्यांच्याकडनं माहिती मिळाली ती आज आपण त्यांना सपोर्ट करणार आहोत. आपल्या दक्षवेध न्यूजच्या माध्यमातून त्याला वाचा फोडणार आहोत आणि पुढे जे काही घडत राहील किंवा जे याच्यानंतर मिटिंग होत राहतील त्या सतत आपण याच्यावरती टाकणार आहोत. तर तसंच संतोष लांडे सर आणि अजय कुंडारे सर, मी स्वतः अमित मुळे, आपल्या कविता गायकवाड मॅडम, असे आपल्या दक्षवेधचे आणि पत्रकार परिषदेचे काही लोक उपस्थित होते ज्यांच्याकडनं आज हे कार्यक्रम घेण्यात आला.
Karwade madam, Karwade madam.
हां, आणि करवडे मॅडम आज अमरावतीवरनं खास या कार्यक्रमासाठी आपल्याकडे आलेले आहेत. तर असे सगळ्यांचे मी धन्यवाद मानतो आणि
Of junior artist and association tiger group. काय केलं आपण? टायगर ग्रुप म्हणजे तुम्ही Pune union of junior artist association. आज आपण आत्ताच CM साहेबांना धावते दिलेलं आहे, ते निवेदन तुम्हाला वाचून दाखवतो. प्रति माननीय महोदय मुख्यमंत्री साहेब, कलाकारांच्या प्रलंबित समस्याबाबत. माननीय महोदय श्री मुख्यमंत्री शिंदे साहेब, आपणास कळकळीची विनंती आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक कलावंत आज उपेक्षित आहेत. त्यापैकी एक म्हणजे ज्युनियर किंवा कंत्राटी कलाकारांना खालील मुख्य व किरकोळ भेडसावणाऱ्या समस्या. आता कंत्राटी म्हणजे काय, तर ज्यांच्याकडं ही लोकं काय करतात की तुमच्याकडं एखाद्याचे पैसे बुडवायचे असले तर तुम्हाला एक कारण सांगतात की आमच्या चित्रपट महामंडळाचं तुमच्याकडं कार्ड आहे का. जर कार्डाची अपेक्षा जर तुम्ही करून देत असला मग तुम्ही इतर कलाकारांना संधी का देत आहे? हा मूळ मुद्दा पहिल्यांदा. बरोबर आहे का चुकीचा आहे? मग इथं तुम्ही जर कलाकारांसाठीच ते महामंडळ काढलेलं असेल तर कलाकाराला पहिल्यांदा चार्ज का देत नाही तुम्ही? ज्या लोकांनी तुमचे सभासदत्व घेतले त्यांची विचारपूस तुम्ही का करत नाही? त्याचं उत्तर त्यांच्यापाशी आहे का? ते उत्तर त्या पहिल्यांदा द्यावं. त्यानंतर कंत्राटी कामगारांचं सुद्धा आम्ही त्यात मांडलेलं आहे, त्यामुळं मग मांडलेलं आहे. मग त्या कलाकारांचे मानधन पेमेंट प्रश्न आज तागायत त्यांनी तुम्हाला 200 रुपये किंवा न देण्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला राबवून घेतलेलं आहे. जे काय पैसे देतात ते अतिशय अत्यल्प अल्प मानधन आहे. कारण जर आपली किंमत लाखो करोड रुपयेमध्ये केली, कारण त्यांनी ते पुढं जाऊन मी तुमचा आर्टिस्ट आहे, मलाच काम दिलं पाहिजे म्हणून ते पुढे गेलेले आहे. बरोबर का चुकीचं आहे? या लोक ह्यांनी
रिक्वेस्ट केली की जेवढे काही ग्रीव्हन्सेस आहेत ज्युनियर्सचे, not only in Pune, around Pune and everywhere, मुंबईपासून सगळे सिटीज, सगळ्यांना ते पाठिंबा देत आहे because this works in all India level. अगदी साऊथचे पण आमच्याकडे आहेत. आमची युनियनला भरपूर लोक जॉईन आहेत.
तर मी सगळ्या प्रशांत सरांना रिक्वेस्ट करेन as a head of this mission म्हणून की आम्ही ज्युनियर आर्टिस्टचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला तयार आहोत. त्यांना आर्टिस्ट कार्ड देणे गरजेचं आहे, because artist card शिवाय एंट्री प्रोहिबिटेड आहे. तर आर्टिस्ट कार्ड दादासाहेब फाळकेंचं घ्या, तेही इन्स्टॉलमेंट वाईज एक वर्षांनी ह्या सगळ्या ज्युनियर्सना PF, health insurance म्हणजे मेडिक्लेम आणि plus sponsorship for marriage and scholarship आणि पेन्शन हे सगळं जाहीर केलेलं आहे. तर मी सगळ्या प्रशांत सरांना रिक्वेस्ट करीन की जेवढे काय ज्युनियर्स आहेत पुण्यातले आणि सर्वस्व हे दादासाहेब फाळके चित्रपट युनियन अंडर रजिस्टर व्हावे. अजित सरांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि सर्वतोपरी मदत करणार आहेत. अगदी कुठलेही प्रोडक्शन हाऊसेस असो, कुठलेही प्रोजेक्ट्स असो, he is ready to support this mission.